नाशिक शहरातील मुंबई नाका पोलीस ठाण्यात फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्याकडील ओप्पो कंपनीचा मोबाईल व आठ हजार रुपये रोख रक्कम जबरदस्तीने हिसकावून नेण्यात आली होती. तसेच आरोपींनी फिर्यादींच्या मोबाईलमधील फोनपेद्वारे त्यांच्या बँक खात्यातून एकोणवीस हजार रुपये ट्रान्सफर केले होते. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील पाहिजे आरोपींचा शोध घेण्याचे आदेश गुन्हे शाखा युनिट टू ला देण्यात आले. त्यानुसार युनिटमधील अधिकारी व कर्मचारी शोध मोहीम राबवत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना गुप्त माहिती मिळाली की या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी सौरभ रामा साटोटे, वय बावीस वर्ष, समतानगर टाकळी परिसरात फिरत आहे. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट टूचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय सानप, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी आणि पोलीस अंमलदार सुनील खैरनार यांच्या पथकाने समतानगर आगर टाकळी परिसरात सापळा रचून आरोपीला चहूबाजूंनी वेढा घालून ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर त्याला पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्यात हस्तांतरित करण्यात आले. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न तसेच मोटरसायकल चोरीचे गुन्हे पूर्वीपासून नोंद असल्याचे पोलिसांनी सांगितले. अजिंक्य भारत कविता, नाशिक. प्रतिनिधी गणेश खराट.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.